नमस्कार. शहादा पोलिसांची मोठी कारवाई, 70 लाखांचा बनावटी विदेशी मद्यसाठा जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा पोलिसांनी आज पहाटे संविधान चौक येथे कारवाई करून तब्बल 70 लाखांचा बनावटी विदेशी मद्यसाठा जप्त केला आहे. या कारवाईत राजस्थानमधील सुरेश भगीरथ राम बिश्नोई, वयवर्ष 23, या ट्रक चालकाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आज 19 सप्टेंबर रोजी सकाळी 3:30 वाजेच्या सुमारास शहादा दोंडाईचा रोडवर असलेल्या संविधान चौकात अशोक लेलँड कंपनीचा ट्रक क्रमांक KA 09 AB 0484 ताब्यात घेण्यात आला. या वाहनातून 69,12,000 रुपये किमतीची विदेशी बनावट दारू जप्त करण्यात आली. यात जवळपास 1200 खोकी असल्याचे समजते. तसेच 15 लाख रुपये किमतीचा ट्रक जप्त करण्यात आला असून एकूण 84,12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक निलेश देसले यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की दोंडाईच्या सारंगखेडा मार्गे एका लाल रंगाची बॉडी असलेले अशोक लेलँड कंपनीचे कंटेनर मधून अवैधरित्या विदेशी मद्यसाठा वाहतूक करीत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, पोलीस हवालदार दत्ता बागल, पोलीस हवालदार जितेंद्र सूर्यवंशी, विक्की शिंपी या डीबी पथकाने तात्काळ कारवाई करत संविधान चौक येथे सदरील कंटेनर थांबविले. या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात विदेशी बनावटीची दारू आढळून आली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या केलेल्या कारवाईचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. K10 News Network, Shahada.